टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
हां बोला की मॅडम, कोण बोलताय आपण?
मी सांगवीतनं बोलते सर.
सांगवी?
हां, जुनी सांगवी.
जुनी सांगवी, अच्छा.
तुम्हीच बोलतायत ना सचिन?
हो, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, बोला ना.
तुमचं मी स्टेटसवर बघितलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्यांचा नंबर करून तुम्हाला फोन केला.
बर बर. कुठल्या डिस्ट्रिक्ट, कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय मला तुम्ही?
मला मदत काय म्हणतात?
कुठल्या जिल्ह्यामधून बोलताय म्हणलं?
जुनी सांगवी.
जुनी सांगवी हा कुठे आलाय, कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये?
आपल्या पुण्यातच आलं आहे ना जुनी सांगवी.
अच्छा बर.
तुम्ही कुठे राहता सर?
मी धाराशिव, तुळजापूर.
तुळजापूरला. मग तुम्ही इथं मदत करू शकतात का?
हो, पूर्ण महाराष्ट्रभरात, भारतभरात कुठे काय माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करेन मी. काय विषय?
हां, मी एक विधवा आहे आणि माझे मिस्टर नाही आहेत माझे आणि मी टेलर काम करते घरात.
बर.
मी भाड्याने राहते.
हां.
आमच्या इथे एक शेजारी सीमा म्हणून नावाची मुलगी आहे.
ते कॉल रेकॉर्डिंग होतं मॅडम, हां, यूट्यूब फेसबुकला पडतो, माहिती आहे ना तुम्हाला?
काय काय?
कॉल रेकॉर्डिंग होतो यूट्यूब फेसबुकला, एफ बीला माझ्या अकाउंटला पडतो, हां, माहिती आहे ना तुम्हाला?
नाही माहिती सर, मला काही माहीत नाही.
मग तुम्ही कुठं पाहिलं स्टेटस?
फेसबुकवर पाहिलं मी.
मग फेसबुकला मग कॉल रेकॉर्डिंग पाहिलो ना?
हां.
हां, मग जसेच हे कॉल रेकॉर्डिंग ती तसे तुम्ही ऐकलो ना, हे रेकॉर्डिंग मी यूट्यूबवरती फेसबुकवरती मी टाकत असतो.
हां.
तुमच्यासारखे जसे माता भगिनी कोणी अडचणीमध्ये असतात ते भारतभरामधून मदत मागतात असे ऐकून.
हां. अच्छा अच्छा, नाव बिव नाही ना येत?
नाव नाही येणार. नाव मी तुम्हाला जसे ना नाव तुम्हाला वाटत नसेल तर मी नाव ते पोरं एडिट करून टाकतात, म्हणजे नाव दाबून टाकतात.
नाही, नाव बिव नाही. नाव म्हणजे मी नावाचं काही नाही आहे. कसं होतं, एक लेडीज असते आणि माझं एक साठ वय आहे आता. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे.
हो हो, काय हरकत नाही. मी काय म्हणतोय, तुम्हाला जेवढं होईल तेवढं माझ्या ग्रुपच्या माझ्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करेन मी. काय अडचण आहे काय सांगा तुमची.
बरं बरं. कारण शेजारी आहे एक स ही सीमा पाटोळे म्हणून.
बर.
ती नगरसेवक म्हणजे कार्यकर्ता आहे की नाही मला एवढं माहीत नाही, पण ती त्यांच्यामध्ये असते.
बर.
संघ याच्यामध्ये काय काम असेल ते ते तिला ते करतात कामं.
बर.
तर काय झालं माहिती आहे का, मला आता पुण्यातलं माझं पुण्यातलं क प्रॉपर्टी होती ती मी विकली.
बर.
आणि ती मग मी बँकेत ठेवली ना सगळे. आणि मग ती काय, आणि मी जे स्पष्ट आहे ते स्पष्ट सांगते, खोटं मला आवडत नाही खरं सर बोलायला. मी एक सांगते.
बर.
तर ती ती काय करते, तिने काय मला सांगितलं सर, की समोरची भाभी आहे, हर्षद ढोरे आहे, औदुंबर पाटील आहे, हे सगळे व्याजाचा धंदा करतात, तर तुम्ही पण मला व्याजाने पैसे मी फिरवते, असं तिने सांगितलं. मी विश आणि खरं मी विश्वास ठेवला, म्हणजे शेजारी ती कुठे पळून जाणार नाही.
बर.
मला म्हटली तुमचे पैसे कुठे जाणार, ज्यावेळी तुम्हाला लागतील त्यावेळी सांगा.
बर.
तिने फक्त दो एक दोन महिने पैसे दिले आम्हाला व्याजानं, त्याच्यानंतर तिने बंद केले. आणि तसं जर केलं तर तिने अक्षरशः सांगवीमध्ये लोकांकडनं, भरपूर लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत. अक्षरशः लोक रडतायत.
आणि एक माणूस, एक मुलगा तर मेला अटॅक येऊन तिच्या पायी.
मग तुमचं हे कॉल रेकॉर्डिंग लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याच्या माणसांना धडा शिकवणं चांगलं आहे ना? काय ह्यामध्ये रेकॉर्डिंग टाकून का न टाकणं काय चुकीचं आहे?
आणि हां, सांगा ना चुकीचं काय आहे? आणि मी मी हां, मी हे सगळं जे जे बायका आहेत ना त्यांना त्यांना मी पुढाकार घेतला, म्हणजे तुम्ही या माझ्याबरोबर, आपण काहीतरी करू.
चांगलंच आहे ना, मग तेच तुम्हाला सांगतोय ना मी पण.
पण ही इतकी माझ्याकडं आठ लाख, पाच साडेपाच लाख आणि माझे दागिने पण घेऊन गेली.
तुमच्याकडून किती भेटले पैसे?
माझ्याबरोबर आली, दागिने ठेवले आणि पैसे लोकांना दिले.
बर.
आणि घरी येऊन ती धमक्या देते मला. मी डिपार्टमेंटमध्ये पण गेली, पोलीस स्टेशनवर गेली, पण त्यांनी दाद दिली नाही मला. म्हणजे तुम्ही कोर्ट सांगवी पोलीस स्टेशनला
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये? कधी गेलो?
झाले तर आज दोन दीड वर्ष चालले. मी हेच रेक सगळं चालू आहे माझं, मी असं थांबली नाही आहे.
काय मदत भेटली नाही?
नाही मदत भेटली. म्हणजे तुम्ही कोर्टात जा असं करून ते मला हे करायला लागलं. मग मी परत वर गेले एस पी म्हणजे मोठ्या ह्याच्यामुळे पोलीस स्टेशन, तिथून खालीपर्यंत आलं. मग मला बो मला न दोन तीन वेळा फोन आला की तुमची कंप्लेंट आली फसवणुकीची. तर मी म्हटलं, आणि मला संधिवात आहे त्याच्यामुळे मला जास्त चालता येत नाही, काही नाही. तर एक दिवस इथं कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात नेमके ते कदम सर म्हणून आले इन्स्पेक्टर, आणि इथं आमच्या इथं कार्यक्रम असल्यामुळे ते लेडीज माझ्या दारात इथं बसून राहिल्या.
बर बर. हं.
मग लेडीज आम्ही बोलतोय, गप्पा बिप्पा मारतोय, बाय तुमचं कसं काय असं आम्ही पोलिसांशी त्या बायकांशी बोलवतो. नेमकं ते म्हटले, मी सरांना विचार, सर म्हटले हे कोण आहेत? हे म्हटले एस बी कदम आहे. तो म्हटलं अहो मला त्यांचा फोन येतो, मी त्यांच्याशी बोलू का? बोला म्हटलं. मग मी त्यांना सगळी स्टोरी सांगितली, सगळी स्टोरी सांगितली, असं सर झालेले, तसं झाले, तसं तिने केलेलं आहे, असं सगळं सांगितलं. तर काही नाही झालं. मग दुसऱ्या दिवशी ते स्वतः इन्स्पेक्टर आले तिच्याकडं, म्हटलं तुमची कंप्लेंट आलेली, तुम्ही पोलीस स्टेशनला या. ती सक रात्री आले पोलीस, नाही तर ती माझ्याकडे भांडायला आली, अक्षरशः भांडायला. म्हणजे काय करायचं ते करा तुम्ही, चला हर्षद ढोरे. हर्षद ढोरे म्हटलं हात वर कर, चल सुनील ढोरे म्हणजे सगळ्यांकडे चल, कोणाकडे यायचं ते चल तू माझ्याबरोबर.
हं, हं.
इतकं म्हणजे. आणि तिचा बॉयफ्रेंड त्यांनी एक लाख रुपये घेऊन गेला. दोघं मिळून हे सगळं कारस्थान करतात.
म्हणजे पैसे कशाबद्दल घेतले तुमच्याकडून, काय कारणामुळे आणि कशासाठी, काय करून देतो मुले तुमचे पैसे करून?
त्यांनी काय म्हटलं की तिने तुमचे पैसे घेतलेत ना, सीमा पाटोळे तिचा बॉयफ्रेंड, तिने पैसे दिले ना, तर मी काय करतो तिच्या ह्याच्या घरावर लोन काढतो, काही करून दुपारपर्यंत लोन आपल्याला पास होईल आणि तुमचे पैसे मी सगळे देतो. म्हणून त्यांनी एक लाख रुपये माझ्याकडून घेऊन गेला. आणि ती व्याजाच
नाही नाही, मला एक बोलायचंय की एवढे पैसे तुम्ही कशाबद्दल दिले त्यांना?
ते व्याजाचा धंदा, ती व्याजाचा धंदा करते, सगळ्यांना तसंच फसवलं.
म्हणजे तुम्ही पण तुम्ही पण व्याजाने दिलेत बरोबर?
ऐका ना, दिलेत ना, मी मान्य करते. आणि मी कसे काय दिले की संतोष का हर्षद ढोरे आहे, तिने सगळ्यांची नावं घेतली, हर्षद ढोरे आहे, औदुंबर पाटील आहे, तुमचे पैसे कुठे जाणार नाही.
बर
आणि तिने फक्त एक दोन महिने दिले परत आम्ही मी त्या पाठीमागे लागले, सीमा माझे दागिने तरी दे, नाही तर पैसे दोन्ही आणून दे म्हटलं. मी आज जीवा पलीकडे कोर्ट कचऱ्यात ठेवून मी प्रॉपर्टी मिळवलेली आहे, अशी नाही मिळवलेली आहे. ह्यांची नावं घेती, त्यांची नावं घेती, हा आहे तो आहे, आता मी म्हटलं, आता मी रोज तिच्या म्हणलं काय झालं, नाही उद्या देते ना, नाही सत्तावीस तारखेला देते ना, नाही सतरा तारखेला देते ना, असं कसं करून तिने आम्हाला अक्षरशः दीड महिने दीड वर्ष लावलं, दीड वर्ष.
बर. बर.
आणि हां, नाही दिले तिने परत, पैसेच दिले नाहीत ना, व्याज नाही दिलं आम्हाला काही.
त्यामधून परत त्यामधून परत किती दिली तुम्हाला?
मी व्याज नकोच मागितलं, म्हणजे सीमा नको आहे, दिलेत ना तेवढे आमचे पैसे आणून दे. तू काय म्हटली होतीस, तुमचे पैसे कुठे जाणार नाही, मी व्याजाचा धंदा करते आणि माझ्याकडे लायसन आहे, हे तुझी भाषा होती. आता कुठे गेली तुझी? जवळजवळ दीड एक कोटीमध्येच लोकांना फसवलेलं आहे इथं सांगवीमध्ये. आणि हे नगरसेवकांना पण माहिती आहे,
बर. बर.
सगळी लोक नगरसेवकांकडे पण गेली, कोणी दाद दिली नाही, कोणी दाद दिली नाही त्या लोकांना.
बर.
आणि आता सगळे सगळी लोक दारात येतात, सगळी येतात. मी काल पण म्हटलं काय गं सीमा, नाही नाही पंधरा तारख पंधरा लाखाचं हे झालेलं आहे आता, तुम्हाला उद्या परवा देते. असं करून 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 तिने मला दीड वर्ष लावलं आम्हाला.
हं.
आता पण परवा पण मी परत कमिशनरला वरती अर्ज केला, तिथून खाली आला, तिथून गावडे म्हणून आहे त्यांनी घेतला आता, त्यांनी मला बोलवलं पोलीस स्टेशनवर, त्यांनी सगळं माझ्याकडून लिहून घेतलं आणि सही बी घेतली, मी सगळं केलं. मग मी सरांना म्हटलं काय झालं सर, तुम्हाला कुठून दबदबा येतोय का, काय येतो? नाही म्हणे काही नाही आहे. ती तिने स त्या पोलिसांनी सगळं लावलं, म्हणजे ती बाई कशी आहे काय आहे काय सगळं म्हणजे पोलीस लोकं लावली. तर त्याने सरळ सांगितलं ती फ्रॉड बाई आहे, फ्रॉड आहे बाई, तिने लय लोकांना फसवलेलं आहे, आज घरं उद्ध्वस्त झाले सर.
हं.
आणि ती काय करते माहिती आहे का, इथं तर स्थायिक लोकांकडे नाही, जे भाडेकरू आहेत, गोर गरीब आहेत, त्यांच्या पाठीमागे कोण नाही, अशा लोकांना ती फसवते हे दोघं जण.
हं, हं. कुठले आहेत प्रॉपर ते दोघं?
तो आहे इथं आपला काय बरं म्हणतात त्याला, आता तो कोथरूडला राहतो, त्याच्या आईबापांनी पण कंप्लेंट केली आणि त्याला घरातनं हाकलून दिलेलं आहे त्याच्या त्याला आनंद थोपटे, आनंद थोपटेला, तिचा बॉयफ्रेंडला, आनंद थोपटे.
कोणाला? कोणाला? नाव काय त्या मुलाचं? आणि त्या मुलीचं?
सीमा पाटोळे.
सीमा पाटोळे. कुठली मुलगी आहे?
इकडे शेजारीच राहते, ते आमच्या शेजारीच राहते,
प्रॉपर कुठले आहे ते?
प्रॉपर इकडचीच राहणारी ती, पुण्यामध्येच राहणारी आहे.
प्रॉपर पुण्यामधलेच आहे का? अच्छा, मग त्यांचे आई वडील असे धंदे करायला शिकवत नाही माहित नाही का?
कोणी काय कोणी काही नाही, तिला एक भाऊ आणि बहीण असे बसून राहतात, काम धंदा काही, तिघही काम धंदा करत नाही.
हं.
तर
बर.
अशाच टोप्या अक्षरशः सर लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. इतकी ती गोड बोलती, इतकी गोड बोलती, पोटात शिरती.
बर. तुमची मुलं तुमची मुलं वगैरे नाहीत का?
आणि नंतर ती धक मला एक मुलगा एक मुलगी, लग्न झालेलं आहे.
<clears throat> मग
आता हे झाल्यापासून माझा मुलगा माझ्याशी बोलत नाही.
मग बोलणारच नाही ना तुम्ही, थोडं विचार विचारायचं ना, असे असे येड्यासारखे धंदे करायला.
त्यांनी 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 मला चूक झाली ना, चूक चूक झाली माझी, खरंच चूक झाली.
लोक नुसता येड्यात काढण्यासाठी फक्त तोंड फाडून बसलेले.
तिने ती एकटी बाई म्हणून तिने मला अक्षरशः फसवलेलं आहे.
हं, हं, हं. बर बर बर.
ती कोण नाही आहे आणि आता दादागिरी करते मला घरी येऊन.
हम्म, दादागिरी करते.
हो, माझं कोण नाही काय नाही, तुम्हाला काय करायचं करा वाकडं.
बर. बर.
नगरसेवक पण तिच्या पाया काही करू शकत नाही म्हणे, इतकी ती नीच पोरगी आहे.
असं बोलते का ते ना?
हां, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणते मी डिपार्टमेंटला मी पैसा चारती, दारूच्या बाटल्या चारती, माझं कोण वाकडं करत नाही, कोण काही करत नाही माझे पोलीस पण.
नाही नाही. असं म्हणते का?
हो हो.
बर. सीमा पाटोळे.
हां, आणि आनंद थोपटे. आणि मी खरंच डायरेक्ट आत्महत्या करायला चालली होती. इतकी मी आज दीड वर्ष आले, मला झोप नाही का काही नाही, मी घरातनं बाहेर पण जात नाही, दिवस रात्र काम करते मी. रोज तिला म्हणते काय गं झालं सीमा? नाही होते हो काम, झाले काम, झाले काम. मी नगरसेवक म्हणजे आमदार अश्विनी जगतापकडे जाऊन आले, ते म्हणते सरळ कंप्लीट करा. शंकरशेठ जगतापकडे जाऊन आले, ते बोलले सरळ कंप्लीट करा तुम्ही. ह्यांची नावं सांगती, त्यांची नावं सांगती. अशा भाऊंचा, शंकरशेठचा भाऊ आता माझं पतपेढीचं काम करतोय, बँकेचं काम होतंय, असं होतंय. म्हटलं कितपर्यंत तुझं बँकेचं काम चाललंय, काय केला तू पैसा एवढा लोकांचा?
हम्म.
हां, अक्षरशः लोक रडतातच. आम्ही बायका ग्रुप तयार केला, पण ही नीच पोरगी असल्यामुळे ती लोक घाबरतात हो. दारात गेली की शिव्या,
हम्म.
असल्या असल्या घाण शिव्या देतात त्या.
बर. पोलीस स्टेशनकडून काहीच मदत होत नाही तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही. मी अक्षरशः वैतागले.
बर बर.
म्हणजे आता काय करू? परत म्हटलं उद्या पोलीस स्टेशन. म्हटलं काय झालं सर तुम्ही? मला म्हणते तुम्ही बायका गोळा करून ज्याचे ज्याचे पैसे, मी कोणाकोणाकडे जाऊ, त्यांच्याकडे पण जाऊन आले आणि त्यांच्या घरी जाऊन सांगते तुम्ही त्यांच्या नादी लागू नका, तुमचे मी पैसे देणारे, शेती विकणारी शेती नाही, काही नाही, काही नाही.
हम्म,
अशी अशी पाच मिनिटं अशी पाच मिनिटं सांगते. अरे काय लावले सीमा तू, खेळ लावलाय का लोकांचा जीवनाचा?
हम्म. हम्म, हम्म.
एक मुलगा हो, अक्षरशः म्हणजे यंग पोरगा हो, आम्ही दोघं जण मिळून आम्ही कमी कंप्लीट केली होती. अक्षरशः तो मेला हो अटॅक येऊन. इतकी घाई.
कुठला मुलगा तो?
इथंच आमच्या इथं राहुल आहे म्हणून, राहुल म्हणून आहे, राहुल राहुल म्हणून आढा आठ आढाया म्हणून ह्या दोघी जणी आम्ही करतो.
काय नाव म्हणते मुलाचं? पूर्ण नाव? काय नाव जे मुलगा जो सुसाईड केला म्हणते त्या मुलाचं नाव?
एकमेकींना सोसाईड नाही केला त्याने, अटॅक केला तिने, धास्ता घेतला त्यांनी.
अच्छा.
आणि इतकी घा घाणेरडी बोलते ना सर, कोणी जरी पैसे मागायला इतकी थर्ड क्लासपर्यंत ती बोलते, त्याच्यामुळे पुरुष लोक पुढे येत नाहीत.
हम्म. बर. असं आहे का इश्यू?
काय करायचं सांगा? इतकी म्हणजे एवढ्या खाल खालच्या पातळीमध्ये नगरसेवक म्हणजे आम्ही पण काही करू शकत नाही. तिच्या तिच्या नादी लागणं फार मूर्खाचं काम आहे म्हणतात.
हम्म, हम्म.
आणि आम्ही तिथं गेलो ना की तिला नगरसेवक आहे की तिला शिव्या घालतात आणि मग तिला इथं बोलून फोन करून तिच्याशी बोलतात. मग हे काय नाटकं चालली आहेत?
बर.
मला इतकं म्हणजे सर मी तुमचं वा बघितलं, म्हटलं एक तरी संधी बघावी म्हटलं घेऊन, कुठून तरी आम्हाला मिळाले आमचे पैसे तर खूप बरे होतील. आणि म्हातारपणाची माझी पुढे मी कमवू शकणार नाही एवढे लाख रुपये, आणि पस्तीस वर्षानंतर मला हे मिळालेले आहेत. मी काय सा एवढं कष्ट करून लोकांनी धुनी भांडी, मला खरंच सर खरं इतकी ती भुर भुरळ लावते ना लोकांना, लोकांना इतकी भुरा.
तुम्हाला एवढा अनुभव होतो, तुम्हाला कळायला पाहिजे ना काय प्रॉब्लेम.
समोर आहे ना, समोर आमची भाभी, तिने पण दिलेले आहेत पैसे, तिने पण पैसे दिलेले आहेत.
बरं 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 ठीक आहे.
असं तिने सगळ्यांना एवढं हे केलेलं आहे. तुम्ही हवं ना,
तिथे यावं लागेल, पुण्यामध्ये येऊन तुमचा विषय बघावा लागेल, तिथे येऊन मिटावं लागेल विषय.
तुम्ही या, तुम्ही कोणालाही पाठवा तिथं सांगलीमध्ये.